श्रीगोंदा तालुक्यात मागील काही दिवसांपासून अनेक गुंतवणूकदारांच्या काळजाचा ठोका चुकवणाऱ्या इन्फिनिटी बिकॉन या कंपनीविरोधात त्यातील संचालक आणि काही एजंट लोकांविरोधात रात्री उशिरा श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कर्जत तालुक्यातील मांदळी येथील प्राथमिक शिक्षक नितीन अंबादास गांगर्डे यांच्या फिर्यादीवरून सदर कंपनीचे नवनाथ जगन्नाथ अवताडे राहणार फलवानी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, अगस्त मिश्रा राहणार सदनिका क्रमांक एक शून्य शून्य तीन, सारंग सोसायटी, नांदेड सिटी, पुणे, राहुल शामराव काळोखे राहणार प्लॉट नंबर एकशे वीस, श्रीनिवास गुरुनाम मार्ग, संभाजीनगर, दिघी, पुणे, गौरव देविदास सुखदिवे राहणार लेबर कॉलनी, सिद्धार्थनगर, अकोला, प्रसाद प्रकाशराव कुलकर्णी राहणार सारंग सोसायटी, नांदेड सिटी, पुणे, सचिन लक्ष्मण खडतरे, ययाती मिश्रा, शुभम नवनाथ अवताडे, माळशिरस, सोलापूर, सुवर्णा नवनाथ अवताडे, माळशिरस, सोलापूर, तर एजंट रंगनाथ तुळशीराम गलांडे राहणार देऊळगाव गलांडे, तालुका श्रीगोंदा, अनिल झुंबर दरेकर, संदीप संपत दरेकर दोन्ही राहणार हिरडगाव, तालुका श्रीगोंदा या बारा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. गांगर्डे यांनी फिर्यादीत म्हटलं आहे की वरील लोकांनी संगनमत करून तुम्ही इन्फिनिटी बिकॉन या कंपनीमध्ये गुंतवणूक करा, त्या बदल्यात तुम्हाला महिन्याला सहा ते आठ टक्के एवढा परतावा दिला जाईल असं आमिष दाखवत गुंतवणूक करण्यास सांगितलं. त्यावर विश्वास ठेवत फिर्यादी गांगर्डे यांनी त्र्याहत्तर लाख पन्नास हजार रुपये एवढी मोठी रक्कम सदर कंपनीमध्ये गुंतवली होती, परंतु त्यांना त्यावर कुठलाही परतावा मिळाला नाही. त्यांची रक्कम परत मागितली असता त्यांना संबंधितांकडून उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. त्यामुळे आपली मोठी आर्थिक फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर गांगर्डे यांनी या कंपनीविरोधात अखेर तक्रार नोंदवली आहे. दरम्यान या कंपनीविरोधात तालुक्यात सर्वसामान्य लोकांपासून ते अनेक शासकीय नोकरदार, व्यापारी, राजकीय नेते, पदाधिकारी यांनी मोठी आर्थिक गुंतवणूक केली आहे. काही लोकांनी तर जादा परतावा मिळण्याच्या आमिषानं आपली आयुष्यभराची पुंजी या कंपनीमध्ये गुंतवली आहे, तर काहींनी बँकेचे कर्ज घेत आपली मोठी रक्कम या कंपनीकडे मोठ्या विश्वासानं गुंतवली असल्याचं समजतंय. परंतु कंपनीकडून पैसे परत मिळत नसल्यामुळे अनेक जण व्यथित झाले असतानाच याबाबत पहिला गुन्हा दाखल झाल्याचं समजताच अनेक फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशन गाठत पोलीस निरीक्षकांपुढे कैफियत मांडली आहे. त्यानंतर पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी अनेक एजंट लोकांना चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलावले होते. त्यामुळे आणखी या प्रकरणामध्ये अनेक तक्रारदार समोर येऊन कंपनीवर एजंट लोकांविरोधात गुन्हे दाखल होण्याची शक्यता असून या आर्थिक फसवणुकीची व्याप्तीही मोठी असून काही हजार कोटी रुपयांपर्यंत हा आकडा जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
काल रात्री साडेदहाच्या सुमारास श्रीगोंदा पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे त्र्याहत्तर दोन हजार पंचवीस या वर्षातला भारतीय न्यायसंहितेचं कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा दोन, तीनशे अठरा चार, तीन पाच आणि महाराष्ट्र ठेवीदार हक्क संरक्षण किंवा हितसंबंधाच्या अनुषंगाने जो कायदा आहे त्याचे कलम तीन यानुसार फसवणूक या हेडखाली गुन्हा दाखल झालेला आहे. यातली माहिती अशी आहे, सिक्स पे आणि तत्सम वेगवेगळे पोर्टल्स तयार करून त्यामध्ये नागरिकांना आव्हान केलं गेलं, दिशाभूल केली गेली. आम्ही सहा ते आठ टक्के रिटर्न्स देऊ, दहा टक्के रिटर्न्स देऊ आणि असं म्हणून बराचसा लाखो करोडो रुपये पैसे जमा केले या पोर्टल्सच्या माध्यमातून. काही काळ सुरुवातीला काही ठराविक लोकांना ते परतावे दिले गेलेत, पण आज मितीला परिस्थिती अशी आहे की मागील काही महिन्यांपासून कुणालाही काहीही त्याचे रिटर्न्स मिळालेले नाही आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये बराचसा संभ्रम होता. असं असताना एक फिर्यादी आहेत नितीन गांगर्डे, हे मागील पंधरा दिवसापूर्वी आम्हाला भेटले की सर मला या संदर्भात तक्रार द्यायची आहे म्हणून. त्यावेळी त्यांना त्यांचे डिटेल्स जे आहेत, जे त्यांचे व्यवहार झालेले आहेत, त्यांनी किती पैसे दिले, त्यांना किती रिटर्न्स मिळाले, त्यांना काय आमिष दिले गेले होते किंवा काय त्यांना सांगितलं गेलं होतं, त्या संदर्भाची माहिती घेऊन सर्व संबंधित कागदपत्र घेऊन काल ते आमच्याकडे आले होते. त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण बारा आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल आहे आणि तो जो गुन्हा दाखल आहे फिर्यादी आणि त्यांचे एक दोन साक्षीदार यातले असे मिळून त्र्याहत्तर लाख पन्नास हजाराची फसवणूक केली गेलेली आहे. यातील जे आरोपी आहे त्यांचे वेअरअबाउट्स चेक केले असता ते जवळपास असण्याची शक्यता फार कमी आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये सध्या मी करत आहे. माननीय वरिष्ठांच्या सूचना देतील त्याच्यानुसार ठरवलं जाईल. याच्या ज्या काय बॅकवर्ड फॉरवर्ड लिंकेजेस आहेत तर त्या सगळ्या शोधून काढल्या जातील. हे हा जो गुन्हा दाखल झाला हा एका पोर्टल संदर्भात आहे. असे वेगवेगळे पोर्टल्स आहेत अशी माहिती मिळते. त्या त्या संदर्भात जे फिर्यादी असतील ते जर समोर आले, त्यांनी त्यांचे वेअरअबाउट्स किंवा त्या संदर्भातले पुरावे दिले आणि जर त्यांची फसवणूक झालेली आहे असं प्राथमिक याच्यात लक्षात आलं तर त्याच्यावरही माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार कारवाई केली जाईल. सर्व नागरिकांना आव्हान आहे, ज्याला कुणाला वाटतंय की मी ह्या पोर्टलवर पैसे लावलेले आहेत, ते कुणाच्या सांगण्यावरून लावलेत, कसे लावलेत, याच्यात वेगवेगळी पदं त्यांनी तयार केले होते. ए बी पी आहे, एम एफ आहे वगैरे वगैरे, त्याच्यानंतर डायरेक्टर्स आहे, कोअर टीम आहे. तर त्यांची ज्या कोणाच्या संदर्भात तक्रार असेल तर त्यांनी आपल्याकडचे सगळे पुरावे घेऊन पोलीस स्टेशनला संपर्क करावा. त्यांच्या तक्रारीची दखल नक्कीच घेतली जाईल आणि उचित त्यांना न्याय मिळवून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला जाईल. हा जो काल गुन्हा दाखल आहे याच्यामध्ये दोन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांची नावं आहेत अनिल झुंबर दरेकर आणि रंगनाथ तुळशीराम गलांडे. हे दोघंही एजंट म्हणून काम करत होते. या दोघांना रात्री उशिरा अटक करण्यात आलेली आहे.